हरे कृष्णा. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय अकरावा. अध्यायाचं नाव आहे विश्वरूप दर्शन योग. चोवीसावा श्लोक वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. श्लोक क्रमांक चोवीस आहे, तो चार ओळींचा आहे, वाचूया. नभस्पृशं दीप्तम अनेकवर्णं व्याप्ताननं दीप्तविशालनेत्रं दृष्ट्वा हि त्वां प्रव्यथित अंतरात्मा धृतिं न विंदामि शमं च विष्णो. हे सर्वव्यापी विष्णू, अनेक तेजस्वी वर्णांनी युक्त तुम्ही, आकाशास भिडलेली तुमची आव असलेली मुखे आणि प्रदीप्त विशाल नेत्र असलेले रूप पाहून माझे मन भयाने व्यथित झाले आहे. त्यामुळे मी धैर्य आणि मानसिक संतुलन राखू शकत नाही. शब्दशः अर्थ बघूया. अर्जुन आहे तो भगवान श्रीकृष्णांना म्हणतो आहे, नभः स्पृशम दीप्तम अनेक वर्णम. तर भगवंता, तुमचं हे जे विश्वरूप मी पाहतो आहे ते किती मोठं आहे, प्रचंड. नभः स्पृशम, अगदी ते आकाशाला भिडलेलं आहे. काय आहे आकाशाला भिडलेलं? भगवंतांच्या रूपात म्हटलं आहे. कसं आहे ते रूप? दीप्तम, तेजस्वी असं आहे आणि अनेक वर्णम, अनेक सारे रंग असलेलं हे रूप आहे. आणि व्याप्त आननम म्हणजे तुमचं मुख आहे ते इतकं त्या रूपाचं मोठं आहे, प्रचंड आहे की त्या ते मुख आहे ते जणू काही आकाशाला भिडलेलं आहे. नंतर म्हटलं आहे की दीप्त विशाल नेत्रम, तर तुमची प्रदीप्त अशी आग ओकणारी अशी गरम अशी विशाल असे नेत्रसुद्धा मला दिसता आहेत. आणि पुढे तो म्हणतो आहे ही त्वाम प्रव्यथित अंतरात्मा, तर असं तुमचं भयंकर असं रूप पाहून मी माझं मन जे आहे, अंतरात्मा म्हणजे माझं जे मन आहे, मी अंतरामध्ये भयभीत झालो आहे, मला भय वाटत आहे. आणि त्याचा परिणाम काय आहे? धृतीम न विंदामी. धृतीम म्हणजे धैर्य, धैर्य काही मला प्राप्त होत नाही आहे. आणि शमम च विष्णू, शमम म्हणजे काय? मानसिक संतुलन. हे भगवंता विष्णू, हे भगवान विष्णू, सर्वव्यापी विष्णू, मी माझं मानसिक संतुलन सुद्धा भयामुळे राखू शकत नाहीये. तर भयामुळे अर्जुनाचं मन आहे ते व्याप व्याप व्याकुळ झालेलं आहे. तर इथे एक शब्द येतो आहे बघा, शमम. शमम हा शेवटून तिसरा शब्द आहे, मानसिक संतुलन. तर त्याचा अर्थ आहे मनाला संयमित करू शकणे. मात्र इथे अर्जुन म्हणतो आहे की इतकं भयंकर रूप पाहिल्यामुळे मी माझ्या मनाला संयमित करू शकत नाहीये. विष्णू, तर शेवटी म्हटलं आहे विष्णू. तर विष्णू या शब्दाची एक व्याख्या आहे सर्वम व्यापते, म्हणजे सर्व व्यापी असलेले. संस्कृत शब्द आहेत हे सर्वम व्यापते. तर हे जे विश्वरूप आहे ते सर्व दिशांना पसरलं होतं आणि सर्व दिशा त्या विश्वरूपाने व्यापून टाकलेल्या होत्या. तर आपण हे विश्वरूपाचं दर्शन पहिल्या भगवद्गीतेच्या सुरुवातीला चित्र आहेत त्यात पाहूया. या चित्रामध्ये अतिशय भयंकर असं विश्वरूप आपण पाहू शकत आहोत. तर श्रील बलदेव विद्याभूषण आपल्या गीताभूषण टीकेमध्ये लिहितात की आता चोवीस आणि पंचवीस या दोन श्लोकांमध्ये अर्जुन भगवान श्रीकृष्णांसमोर आपलं दैन्य प्रस्तुत करत आहे, जेणेकरून भगवंत त्या विश्वरूपाला आवरून घेतील. आणि म्हणून अर्जुन या श्लोकात भगवंतांना म्हणतो की भगवंता, तुमचं हे रूप पाहून मी भयभीत झालो आहे, माझं मन उद्विग्न झालं आहे, मन विचलित झालं आहे आणि त्यामुळे मला संतुष्टपणाचा आणि शांतीचा अनुभव येत नाहीये. हे विष्णू, हे कसं रूप आहे? हे तर आकाशाला स्पर्श करणारं आहे. याने संपूर्ण अंतरिक्ष व्यापून टाकलं आहे. पृथ्वीपासून स्वर्गापर्यंतची सर्व जागा म्हणजे अंतरिक्ष आहे आणि तुमच्या या प्रचंड रूपाने हे सगळी जागा व्यापून टाकली आहे. या विश्वरूपाच्या मुखांनी प्रचंड असे आव असलेले आहेत. श्रील बलदेव विद्याभूषण पुढे लिहितात की अर्जुन हा मोठा शक्तिशाली योद्धा होता, तरी तो या भयंकर रूपाचे दर्शन करताना भयाने व्याकुळ झाला. त्याने भगवंतांच्या या काळ रूपाचे दर्शन करून भयानक रसाचा अनुभव घेतला आहे.
तर या चोवीसाव्या श्लोकाला श्रील प्रभुपादांनी काही तात्पर्य लिहिलं नाही आहे आणि त्यामुळे हा चोवीसावा श्लोक आहे तो आपला इथेच पूर्ण झाला आहे. आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय. हरी बोल.